पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
हरी श्री ज्ञानदेव प्रभु रामचंद्र भगवान पवन सुत
पवन सुत हनुमान महाराज की जय. तेची ब्रह्मपत्र घेऊन हाती उल्हास उडोनी मारवती
मारवती.
वंदोनिया सीता सती वानराप्रती सोयाला.
नमस्कार माता सीतेला हनुमंताने केला आणि वानराच्या सभेत रामेश्वरला आले. याच्या नंतर असणारा पुढं काय काय होतंय ते असणार आहे का?
जांबवंते पुसता ख्याती
वा वा पत्रकार महाराज.
नमलिखित दिदली हाती रिसांसी नव्हे अर्थ प्राप्ती पडली गुंती गुणगुणित.
कारण सगळ्यांना हात केला वानराने, माकडाने, अस्वलाने एक प्रकारचा हनुमंताला येडाच टाकला. हनुमंता या ठिकाणी हे जे तुझ्या अंगावर जखमा झाल्या तो पुरुषार्थ सांगितल्याशिवाय आम्ही असणार रामाकडे येत नाही. तर हनुमंताचा नाईलाज झाला. ब्रह्मदेवाचं ब्रह्मपत्र काढलं, म्हणले जाणवंत तुम्ही जरा शिकलेले तर तुम्ही वाचा, पण तुम्ही वाचा म्हणल्याबरोबर हे बी असणारे अस्वलाचे राजे ते असताना वाचायला लागले, पण माझ्यासारखं काहीच कळना. पुढे काय केलं ते का
लक्ष्मणासी वाचक शक्ती तो तव शेष अवतार मूर्ती कार्थ जाणे श्री रघुपती
शक्ती रघुपती.
हेरांची युक्ती सरेना.
हे म्हातारे माणसं का लय हुशार असते, हे काही उन्हानं पांढरे यांचे डोके झालेले नसते, मुरलेले असते. ते म्हातारा काय म्हणलं तर वाचायचं आहे ना, ते संस्कारच होत. संस्कार मला बी येत नाहीये, माझ्या बापाला बी येत नाही, आणि माझ्या आजाला तर नाहीच नाही. हे संस्कार कोणाला जरा येतं का त्याला, म्हणजे इथं नाही संस्कार, पण पत्र असताना ब्रह्मदेवाचं होतं, चार मस्तकातून एका मस्तकात केलेलं होतं. ते पत्र या सोनाला वाचायला यायना, त्या म्हाताऱ्याला म्हणजे जाणीव होता, ते म्हातारच होते, त्याला वाचायला यायना. मग ते म्हणला यशाचा अवतार लक्ष्मण आहे, ब्राह्मणाचा अवतार प्रभुरामचंद्र आहे. इथं मला माकडं वाचून काय करो, तिथं कोण वाचील, असं लक्ष्मण वाचील, राम ऐकल आपण पुढे बसो, असं असं जाणीवंत म्हणला बुद्धी मता वरिष्ठ त्याचा तो सेवक आहे. म्हणून
जांबवंताची बुद्धी कैसी अर्ध न कळे आपणासी करुणे नीच
वा धन्यवाद महाराज.
युक्ती विशेषी चालविली.
युक्ती विशेष असणारे चालले. जांबवंतांना काय बोललं, नुसतं गुण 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 केलं आणि अजिबात असणार लोकांना कळून नाही दिलं. त्याने जे वाचलं का ते वानराला बी नाही कळलं. आणि ते म्हणले पुढं आता तरी पुढे हाच उपदेश द्या, आपण लक्ष्मणाच्या मुखानं किंवा रामाच्या मुखानं ऐकू, आपला असणारा शहाणपणा नाही करू.
ब्रह्मलिखित संपूर्ण
हा
श्रीराम वाचून आपण वाचिता लागे दुसरा
दुसऱ्या
पत्र घेऊन तेथे जावे.
आणि सगळ्याला पत्र हातात देऊन असताना जांबवंत उठून उभा राहिले, सगळ्याला विनंती करू लागले आणि विनंती करून असं असं म्हणू लागले, हे रामाचं पत्र आहे, सगळ्याच्या श्रीगुरूचं पत्र आहे, श्रीगुरु सारखं असता पाठीराख आणि इतराचं लेख, इतराने हे पत्र कशाला वाचावा, हे आपलं काम नाहीये. असं असणार ब्रह्मदेव असणार ब्रह्मदेवाचं पत्र जांबवंत असताना घेऊन वानराच्या सभेत बोलू लागले आणि त्यावेळेस असताना सगळ्यांना मान्य झालं. पुढे काय झालं ते असताना नायकोडे महाराज वाचते.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम. वा वा, धन्यवाद म्हणा सगळेजण.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
ओम श्रीराम जय
ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
ओम श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
प्रभु रामचंद्र
चंद्र भगवान की जय, हनुमान महाराज की जय.
पवन सुत ऐसोनी श्रीराम मूर्ती, ऐसोनी सुग्रीव कपिपती, पत्र देवोनी सौमित्रा प्रत्यार्थ युक्ती वाचावे.
वा, त्यावेळेस जांबवंत असणारे म्हणू लागले, हे असणारे वानर बंधूनो, आपल्या हातात जे असणाऱ्या मारुत्र्यानं पत्र दिलंय ब्रह्मलेखी, ते आपण इथं वाचू नये, कारण ते पत्र रामाचं आहे, ब्रह्मदेवानं पत्र दिलंय. आपण असताना लक्ष्मणाच्या हातात देऊ, लक्ष्मण वाचते, राम ऐकते, तुम्ही आम्ही सगळ्याच असणारा हे सहा पाद्याचं ब्रह्मपत्र ऐकून घेऊ असं असताना त्या ठिकाणी जांबवंत बोलले रामेश्वरला.
युक्ती मानली समस्ता सांगोनी सीता अवश्य भेटावी श्री रघुनाथा, मग पत्रार्थ वाचावे.
वा, सगळ्याला मान्य झालं. जेवढे मान्य होते हनुमंता बरोबर तेवढ्याला मान्य झालं. ते म्हणले इथं नगच वाचायचं, कारण पत्र मला वाचाय दिलंय रामाला, आपण कोण वाचणार? म्हणून म्हणले रामापाशी गेल्यावर हे बरोबर पत्र आपण सगळेजण ऐकू. आणि असं बोलत बोलत सगळेजण उठले. काय म्हणले महाराज?
ऐसा करोनी संपाधार, उठिला वानराचा भार, अवघे केला जय जयकार, श्रीरामचंद्र लक्ष्मणिया.
त्यावेळेस असताना हनुमंता जे असताना पत्र दिलं ते जांबुवंताला फक्त पाहिलं आणि पाहून सगळ्याला व्यक्ती असणारे त्यांनी सल्ला दिला, इथं पत्र वाचायचं नाहीये. उठले सगळे आणि उठल्यावर काय म्हणले म्हणता का सगळे, नाम घेता वाया गेला ऐसा कुणी ऐकला. म्हणून देवाने केलाय, वानराने केलाय, हनुमंताने केलाय, जांबुवंताने केलाय आणि गजर इथं आलाय म्हणून करा पाऊस आलाय.
चंद्र भगवान की जय.
असा गजर वानराने केला तो आपले झाला, ऐकू तेलगाला गेला. पुढे वाचा.
एका जनार्दना
शरण.
हनुमंतासी राम दर्शन, आनंदे वसन्नले गगन, सुख संपन्न श्रीराम.
वा महाराज. हे स्वतः असणारा एकनाथ महाराज आपल्या गुरुला शरण असणारे गेले, नमस्कार केला. मी सुद्धा माझे गुरु माऊली बाबा त्यांना असणारा शरण जातो आणि जे काही चुकलं असेल हुकलं असेल ते जाताना आता फुलावर सोडून देतो आणि बाकीचं जे आणि जे काही चांगलं आहे ते असताना माझ्या गुरु माऊलीचं आहे. आणि म्हणून असताना त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा पाया पडतात, हात जोडतात, नम्र होतात आणि जिकडे तिकडे चहूकडे आज आनंदी आनंद वानराजकडे अशा आवाजामध्ये, अशा असणाऱ्या आनंदामध्ये सगळ्या वानराला आकाश मार्ग उठान भरलं आणि कुलकर्णी निघाले ते ऐका.
वाचिता ब्रह्मलिखितार्थ उल्हासेल श्री रघुनाथ, वानरा उल्हास अद्भुत, तो कथा अर्थ अवधारा.
रघुनाथ ब्रह्मदेवाचं ब्रह्मलिखित पत्र रामाच्या हातात हनुमंत देणार. ही आज्ञा ही ओवी आणि हे ब्रह्मपत्र मात्र आज नाही ऐकायला भेटणार, हे उद्या परवा तुम्हाला ऐकायला भेटणार. आमचं कम नसीब म्हणून सर ते आम्हाला भेटणार आहे. तुम्ही नसीब सगळे वपरीकर. आणि एक प्रकारचा देणे को अन्नदान, लेणे को हरिनाम, करणे को निंता हे वपरीत घडतंय. आणि म्हणून असणार या ठिकाणी ते तुम्हाला पुन्हा ब्रह्मपत्र ऐकायला भेटणार आहे. आम्हाला मात्र या महाराजाला भेटतं का नाही की. आणि म्हणून असणार त्या ठिकाणी आणि त्यावेळेस असणारा हे आकाश मार्गे उड्डाण भरणार आणि उड्डाण घेऊन हे असणारा कुठं जाणार? जिथं असणारा किष्किंधा नगरीच्या प्रांतामध्ये, आणि तिथं जाऊन रामाची भेट घेणार आणि काय म्हणणार ते पुढच्या
भावार्थ ramayan.